चालणारी नुसते मालक आहे म्हणायला पण.
राम राम शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या महिन्यामध्ये 5 सप्टेंबरला चिते पिंपळगावमध्ये गारखेडा 1 मध्ये चौधरी साहेबांच्या मोसंबी बागेमध्ये वजन घेतलं होतं आपण फळांचं. त्यामध्ये सगळ्यात छोट्या फळाचं वजन आलं होतं 72 ग्राम, त्यापेक्षा मोठ्या फळाचं आलं होतं 153 ग्राम, त्यापेक्षा मोठं 163 ग्राम. जे मोठ्या साईजचे होते त्यामध्ये एक 229 आणि 249,
219 आणि 219.
219 आणि 249 अशा साईजचे फळं आपल्याला मिळाले होते. तर आपण ट्रीटमेंट घेतल्यानंतर 15 दिवसामध्ये वजन करत असतो, पण पावसाळा पाऊस सुरू झाला, तुफान, त्यामुळं आपलं लेट झालं होतं. आज जवळजवळ 28-29 दिवस झालेले आहे. तर आपण आज अजून वजन घ्यायला बघूयात. राम राम सर.
राम राम.
तर चौधरी साहेब, काय वाटतंय?
कलर क्वालिटीमध्ये फरक वाटतोय.
अच्छा.
आता वजन घेऊन बघू आपण काय फरक आहे की नाही.
काढा 5 फळं मग आता. एकदम मोठी साईज.
हां, वेगवेगळ्या साईजचे 5 काढा. सोबत गावंडे सर आहेत. सर, तुमचं नाव काय?
स्वप्नील गावंडे.
स्वप्नील गावंडे. अच्छा, मदन गावंडे.
मदन गावंडे.
हा, मोठं काढा.
आपले गावरान झाड आहेत ना सर हे?
नाही, न्यू सेलरच आहे.
अच्छा, न्यू सलर.
फार मोठं बघ.
आणि फळ साईज सगळीकडे सारखीच वाटायली,
हो,
काही मंगू वगैरे नाही आलं ना आपल्याकडे काही?
नाही मंगू नाही,
आणि गळ पण नाही आहे विशेष म्हणजे.
गळ नाही, गळ
सो बाकी प्लॉट्समध्ये आपण जिथं नाही सोडलं तिथं गळीचं काय प्रमाण आहे?
आहे थोडंफार कमी.
म्हणजे आपण ज्या प्लॉटमध्ये सोडलो तिथं गळ दिसते का तुम्हाला जास्त?
नाही, तिथं गळ अजिबात नाही.
अच्छा, म्हणजे समजा आपल्या त्या ट्रीटमेंटमुळे एक तर गळीवर थोडंसं नियंत्रण मिळाल्यासारखं वाटतंय.
मिळाल्यासारखं वाटतं.
काय चालू चालू करून त्याला आणा
किती घेतलंच?
चार आणखी एक घेतलं की नाही सर?
एकदा
मोठं घेतलं की?
तर आज आहे 2, आज 3 तारीख आहे ना, 3 ऑक्टोबर. आज आपण वजन घेऊयात. सगळ्यात छोटं फळ 114, आपल्याला 72चं सगळ्यात छोटं मिळालं होतं मागच्या वेळेस ह्याच झाडावर.
हो हो,
त्याच साईजमधलं आहे.
156, म्हणजे आता हे सगळ्यात छोट्या साईजचे झाले समजा.
त्याच्यानंतर एक मिडियम साईज
आणि एक 153चं मिळालं होतं आपल्याला मीडियम साईजमध्ये. हे आहे 201 ग्राम,
त्याच साईजमध्ये सर.
तर 234 ग्राम.
आणि जे मोठाले साईज होते
मोठ्या साईजमध्ये आपल्याला 219 मिळालं होतं आणि एक 249 मिळालं होतं, 284.
200 284.
285.
285 म्हणजे सेम लेवलला आलं ते.
म्हणजे जे सगळ्यात छोट्या साईजचं आपलं 72चं होतं ते 114 आपल्याला सगळ्यात छोटं मिळालं.
156 72मध्येच एक एखादी साईज असेल त्याच्यामध्ये.
हां, 114, 114 15.
115.
आणि मोठ्यामध्ये जवळजवळ 219, 249पासून हे 284, 285पर्यंत गेलेलं आहे समजा.
हो,
तर बाकी सगळ्या बागामध्ये अशीच वाढ वाटते.
अशीच आहे.
40-50 ग्रामनी सरासरीत वाढ दिसते आपल्याला.
हां, 40 ते 50 ग्रॅम.
तरी आपण वजन घ्यायला 15 दिवस लेट झालो, 10 दिवस लेट झालो जवळजवळ,
हो, 15 दिवस लेट झाले.
हो, आता
बरोबर.
कारण पाऊस असल्यामुळे येता आलं नाही आपल्याला.
तुम्ही आता समाधानी का या ट्रीटमेंटमध्ये?
हां, ह्या ट्रीटमेंटमुळं समाधानी, वजन वाढलं ना.
वाढलं ना? आणि अजून काय ग्रोथ मिळाली तुम्हाला बागेत?
आणि कलर वगैरे चांगला वाटतोय झाडांचा.
थोडं समोर या. हां, झाडांचं.
हां, कलर वगैरे चांगला.
आता जसं तुम्ही त्यावेळेस ठरवलं होतं की काही सेक्शनमध्ये तुम्हाला द्यायचं, काही झाडांवर तुम्ही ती ट्रीटमेंट केली होती आणि बाकी केली नव्हती, तर आपण एकदा तिथेही अंतर बघायचं का?
हो. हो, बघायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला इथं जे ॲव्हरेज साईज मिळाली त्याच्या हिशोबाने आपण तिथं बघू, कारण आपल्याला 285पर्यंत आपल्याला हायेस्ट मिळाली इथं
मिळालेलं
हां, 219 पासून 285 जर पकडला आपण तर 60-65 होतं, पण आपण एक ॲव्हरेज 50-55 ग्राम सगळ्या फळांमध्ये पकडू लागलो.
आणि 219, हां, आणि सगळ्यात छोटं आपल्याला इथं मिळालं 100. तर आपण अशा बी एखाद्या झाडामध्ये बघू जिथं तुम्ही ट्रीटमेंट केली नव्हती, तर अशा ठिकाणी चला
जिथं आपण ट्रीटमेंट केलेली नाही. चला.
की ज्याने एक अंदाज येतो.
हां, ही साईज घेऊन टाकून ते म्हणजे आपल्याला लक्षात येईल लगेच.
या ना गौंडे साहेब. कसं असतं चौधरी साहेब, आम्ही एवढ्या विश्वासाने सांगतो ना, आमच्यासाठी सुद्धा परीक्षाच असते.
हां, बरोबर. इथं घेऊन टाकू आता कुठं कुठं तोडलेलं ते आता इथं का? नाही, ते पाठीमागेच गेलं ते. इथं तिकडेच होतं तिकडं. हां, इथे घेऊन.
आता हे ते झाडं आहेत जिथं आपण ट्रीटमेंट केली नव्हती. इथंही आपण ॲव्हरेज 4-5 फळं काढूयात.
काढायचे ना?
काढा.
सगळ्यात छोटं घ्या एक, मध्यमचे 2 आणि सगळ्यात मोठं.
छोटं सापडलं का?
मोठ्यात मोठं बघा, एखादं मोठं मिळालं का?
मोठं काढा एक. आणि आता एक मीडियम साईज काढा भाऊ.
तर आपल्याला तिथं 114 ते 150 ग्रामपर्यंत सगळ्यात छोटं मिळालं.
चालेल, लई झालं. ठीक आहे.
इथं गुंडीचे समजा 93.
93 गुंडी साईज बरं का.
193.
जे 164.
164. जी समजा मीडियम साईज होती. हं? आपली किती भरली ती मीडियम?
210.
नाही, छोट्या साईजमधलंच येते. 177.
177. आपल्याकडे एक 210 आणि 200.
212.
212 म्हणजे कमी वजन याच्यात.
212.
कमीच आहे.
हं,
ते 219चं आपलं ते 284पर्यंत गेलं, 64पर्यंत गेलं.
हं, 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 हं.
नाही सॉरी, 84 85.
हां
आणि ही मोठी साईज आहे आपली सगळ्यात, 201.
हां हां.
271.
थोडा फरक आहेच ना,
थोडा नाही, भरपूर फरक आहे छोट्या साईजमध्ये पण आणि याच्यामध्ये.
है ना?
आता ह्या फळांमध्ये आणि या फळामध्ये फरक दिसतो ना आपल्याला.
दिसतोच ना.
<laughs> दोन्ही पण हे बघा ना, क्वालिटी
क्वालिटीमध्ये काय अंतर दिसतं?
क्वालिटी चांगली.
हे समोर ठेवा ना. आता या साईजचे ते पण फळ आहे ना, थोडंसं हे आहे ना.
हां हां.
आता हे फरक दिसतोय ना आपल्याला.
आता समजा हे फळं आपले ट्रीटमेंटचे आणि हे जिथं ट्रीटमेंट केली नाही आपण.
हे विदाऊट क्वालिटी आणि वेट, वजन वगैरे त्याच्यावर एक 30, 35, 40 ग्रामचा फरक दिसतोच आपल्याला, आहे की नाही?
क्वालिटीमध्ये फरक दिसू लागला, चमकदारपणा जास्त आहे. हं, हं. हं, हं.
आणि झाडामध्ये पण ग्रोथ झाली. ते साईजचे झाडं तुम्ही बघा पलीकडं आघारी वगैरे काढू लागले, ग्रीनरी आहे पानामध्ये, झाड पण फ्रेश झालेलं आहे, आहे की नाही?
हां हां.
काय वाटतं आता तुम्हाला?
नाही, दोन्ही झाडांमध्ये फरक आहे. ज्याच्यात ट्रीटमेंट झाली त्याचा रिझल्ट चांगला आहे आणि ज्याच्यामध्ये ट्रीटमेंट झाली नाही त्याच्यात वजन कमी आहे आणि चमकमध्ये, शायनिंगमध्ये फरक आहे.
बरोबर,
आता तुमच्या झाडांचे साईज बघून असं वाटतं की हे 1 ते 1.5 टना किलोचं, सॉरी, क्विंटलचं झाड आहे ॲव्हरेज.
हो हो.
सध्या आता किती माल असेल एका झाडावर ॲव्हरेज?
एका झाडाला ॲव्हरेज 50-60 किलो,
म्हणजे आपल्याला याच पुढच्या वर्षी चॅलेंज राहील की आपण याला एक क्विंटल 1.5 क्विंटलपर्यंत
1 क्विंटलपर्यंत न्यायला
न्यायलाच पाहिजे.
घेऊन जायचं.
पाहिजे. हो
आता पुढं 1 क्विंटल 1.5 क्विंटल झाडाला तेव्हा लागेल जेव्हा आपण हा बाग गेल्यानंतर जो नियोजन करू आपण, समजा विश्रांतीचा काळ आणि ताणाचा काळ जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
हो हो. हं.
बरं, आता जसं तुम्ही आता हे 200 झाडाला एक डेमो म्हणून एक हे केलं तुम्ही ट्रीटमेंट, आता राहिलेल्या झाडाला तुमची इच्छा आहे का नाही करायची?
हां हां.
काय वाटेल तुम्हाला?
राहिलेल्या झाडांना करायचं आहे ना, करायचं आहे.
कारण आता हा जो डिफरन्स आहे सर, एका महिन्यामध्ये तुम्हाला क्लिअर झाला तो 50-60 ग्रामना जर तुमच्या आता एका झाडावर 500 फळं आहे, बरोबर आहे?
हं, हं. हो,
50-60 ग्रामनं वाढते ते, म्हणजे 5-5 25 किलो माल तुमचा मी वाढून दिला एका झाडावर,
वाढून दिला एका झाडावरती. हां, हे बरोबर
बरोबर आहे की नाही? आपण एक ॲव्हरेजली काढलं.
आहे. ॲव्हरेजली. हां.
आता आधी आपण दोन्ही झाडांची त्याच्यामुळेच हे घेतलं, आपल्याला पण डिफरन्स लक्षात यायला पाहिजे की ट्रीटमेंट न करता वाढलेलं वेट आणि ट्रीटमेंट केलेलं वेट.
बाकी गुणवत्तेमध्ये तुम्हाला काय फरक वाटलं? एक तर गळ आणि गुणवत्ता.
गळ नाही अजिबात आणि शायनिंग क्वालिटी चांगली आलेली, माल वजन वाढलं.
का आपण जी ट्रीटमेंट केली त्याच्यानंतर पण तुम्ही काही केलं होतं का याच्यासाठी?
ते त्याच्यानंतर काही नाही केलं, जी ट्रीटमेंट केली तेच केलं नाही बस.
अच्छा.
बरं बरं, आमच्या चॅनलवर एकदा तुम्ही नंबर सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव गणेश भरतराव चौधरी, राहणार गारखेडा, तालुका छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर 9545582251.
कारण शेतकऱ्यांना काय विश्वास लई महत्त्वाचा असतो.
बरोबर.
आम्ही त्यामुळं आपण त्यावेळेस तर पब्लिकली व्हिडिओ घेतला नव्हता, पण छोटा व्हिडिओ काढून ठेवला होता.
हा वेट काय झालं ते आपल्याकडे व्हिडिओ होता, तुम्हाला टाकला होता.
उलटा हाच व्हिडिओ आपला जवळजवळ 10 दिवस लेट झालेला आहे.
हो.
आपण वजन म्हणजे 15 दिवसानंतरच घ्यायला पाहिजे, आपण जवळजवळ 25-26 दिवसानंतर वजन घेतोय आज.
घ्यायला पाहिजे.
चालेल,
ठीक आहे, अजून काही सांगायचं तुम्हाला?
नाही काय.
अभिनंदन तुमचं. <laughs> तुमचं एक बऱ्यापैकी वेट समाधानकारक वाढल्यावर. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा पण आपण नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये आणि आपला नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदा टाकलेला असतोच.
सर, तुम्ही कधीपासून मोसंबीचं पीक घेता?
माझं तर आता तिसरी चौथी पिढी आता ही.
पिढ्याने पिढ्या चालू आहे.
पिढ्यानपिढ्या चालू आहे.
म्हणजे तुमचा जो अनुभव आहे तो बाकी शेतकऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचा अनुभव आहे.
हां.
त्याच्यामुळेच आम्ही तुम्हाला म्हटलं तुमचा नंबर चॅनलवरती द्या, कारण काय होतं अनुभवातून भरपूर मार्गदर्शन मिळतं सर.
मला स्वतःला 40 जवळपास 35-40 वर्ष झाले मोसंबीमध्ये.
अजून दुसरं काय असतं माहिती आहे का, मोसंबी बाग असो की कोणत्याही फळबागेमध्ये एका विशिष्ट ट्रीटमेंटमध्ये सगळ्या गोष्टी होत नसतात, किंवा फक्त ऑर्गॅनिक करून किंवा केमिकल करून किंवा जैविक करून याच्यामुळं उत्पादन, आपल्याला झाडाची गरज पूर्ण करायची असते. शेतकऱ्यांनी हा डोक्यात विचारच ठेवायचा नाही की आपल्याला ऑर्गॅनिक शेती करायची का केमिकल करायची. जी झाडाची गरज आहे ती योग्य वेळेवर देणं जरुरी असतं.
बरोबर.
एवढा जरी शेतकऱ्यांना मेसेज मिळाला तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचं कल्याण होऊन जातं त्याच्यामध्ये.
झाडांचा सर्वांगीण विकास, झाडाला लागणारी अन्नद्रव्याची पूर्तता केली तर उत्पादनात आपण पाठीमागे राहत नाही.
चल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद गावंडे सर.
धन्यवाद.